राज्य शासनाच्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती झालेल्या उमेदवारांना जिल्हा परिषदेसह अन्य शाळांमध्ये नियुक्तीपत्र देऊन सामावून घेण्यात आलंय. मात्र रयत शिक्षण संस्थेनं गेल्या 6 महिन्यांपासून पात्र उमेदवारांना नियुक्त केलेलं नाही. त्याविरोधात 13 ऑगस्ट रोजी पुणे इथल्या शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन करणार आहे, अशी माहिती कॉम्रेड गिरीश फोंडे यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
राज्य शासनाच्या पवित्र पोर्टलद्वारे जिल्हा परिषदेसह विविध शाळांमध्ये शिक्षक भरती करण्यात आली. याच पद्धतीनं रयत शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा TET परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची भरती झाली. राज्यात 11,850 उमेदवार पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक पदासाठी पात्र ठरले. मात्र गेले 6 महिने सर्व प्रकारचे निकष पूर्ण करून सुद्धा या उमेदवारांना रयत शिक्षण संस्थेनं सेवेत हजर करून घेतलेलं नाही. त्यामुळे हे उमेदवार अस्वस्थ आणि निराश आहेत, अशी माहिती गिरीश फोंडे यांनी दिली. याविरोधात 13 ऑगस्टपासून पुण्यातील शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं जाणार आहे, असं गिरीश फोंडे यांनी स्पष्ट केलं.